बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
संभाजी ब्रिगेडचे प्रदेश प्रदेशाध्यक्ष व मराठा समाजाचं वैचारिक नेतृत्व व ज्यांनी युवकांच्यासाठी अगदी प्रचंड असं काम केलेलं आहे, असे आमचे प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जो हल्ला केलेला आहे त्या हल्ल्याला या ठिकाणी मी निषेध करायला जमलेलो नाही, तर ठोक्याला ठोका आणि त्यांचा कशा पद्धतीनं बंदोबस्त करायचा म्हणून मराठा समाजासह कोल्हापुरातील विविध जाती धर्मीचे लोक जे शाहू विचाराने प्रेरित झालेले आहेत ही या ठिकाणी आम्ही एकत्र जमलेलो आहोत. या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो की ज्या वेळेला कोश्यारी असेल, सोलापूरकर असेल, त्याचबरोबर कोरटकर असेल, यांनी ज्यावेळा छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी केली त्यावेळी हे ही मंडळी कुठं बिळात जाऊन बसलेली होते, कुठं हे भ्याड, कुठं चिडीचॉप झालेले होते आणि आता शिवाजी महाराजांच्या प्रेमाचं आव्हान होऊन बेगडी प्रेम दाखवून आमच्या नेत्याला जर कोण अशा पद्धतीने काळं माखत असेल तर त्याचा आम्ही बंदोबस्त केल्याशिवाय राहणार नाही. आणि यापुढं ही लढाई आमची ठोक्याच ठोका असणार आहे, कारण संभाजी ब्रिगेडचा तुम्ही नाद केलेला आहे, यापुढचे आंदोलन बघितलेलं आहे आणि याला आम्ही सगळे मराठा समाज नाही सर्व समाज इथे एकत्र आलेला आहे. आणि कोल्हापूरचा हा पुरोगामी विचाराला कोण धक्का लावाल तर याद राखा, याद राखा.